या विमानतळाच्या येणार आहेत तिथून हेलिकॉप्टर जुळ्या जाणार आहेत पण जळगाव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे खूप पावसाने थैमानच घातल्या असं हरकत नाही नुकसान मोठं झालं शेतकऱ्यांचं आणि म्हणून शेतकऱ्यांना सुद्धा भेटावं असं त्यांनी कालच जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं होतं आणि म्हणून काही निवडक शेतकरी आणि <laughs> <laughs> म्हणून जिल्ह्यातले काही <खरमेर> <laughs> निवडक शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत आपल्या समस्या आपल्या अडचणी या ठिकाणी मांडणार आहे आणि काय त्यांना आहे काय नको आहे काय त्यांना सांगायचं आहे मुख्यमंत्री मोदयांना सांगतील मला वाटतं या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयाच बोलतील पण निश्चित राज्यामध्ये यावेळेला खूप अतिवृष्टी झाली मोठा पाऊस पडलेला आहे खूप मोठं नुकसान शेतकरी जाते आज सकाळपासून सुद्धा रात्रीपासून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणाने पाऊस अनेक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सुरू आहे म्हणून मला वाटतं की या बाबतीमध्ये अतिशय पॉझिटिव्ह आहे मान्य मुख्यमंत्री महोदय आपलं सरकार या बाबतीमध्ये योग्य निर्णय घेईल लोक प्रशासनाकडून पंचनामे सुरू आहेत मात्र अतिवृष्टी असल्याने पंचनामे न करता सरसकट मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांची आहे मला वाटतं या बाबतीमध्ये मा मान्य मुख्यमंत्री मोदी मा निर्णय घेतील त्यांना तो अधिकार आहे कॅबिनेटला तो अधिकार आहे पण मी पुन्हा सांगेल की शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभं आहे कारण यावेळेला शेतकरी खूप मोठ्या अडचणीमध्ये आहे सर्वांना कल्पना आहे सरकारला कल्पना आहे आणि म्हणून आमचा शेतकऱ्यांकडे पॉझिटिव्ह आहे निश्चित चांगलीच मदत शेतकऱ्यांना या ठिकाणी केली जाते मुंबई महानगरपालिकेमध्ये पंजाब राज्यामध्ये अतिवृष्टी झाली तिकडे शेतकऱ्यांना जास्त मदत मदत मिळाली आ, तो तो। तो शारी तो शारी। मला माहित नाही पंजाबला काय नुकसान भरपाई दिली वगैरे म्हणून माहिती घेईन पण या सात पुन्हा सांगेल सरकार पॉझिटिव्ह आहे शेतकरी अतिशय म्हणजे मेचा कुठे झालेला आहे खूप परेशान आहे या वेळेला जमिनी खरडून होऊन गेल्या आहेत नद्याचे प्रवाह मी पाहिले मी आपण बघितलं पाच दिवस मी चार दिवस पाच दिवस मी पूर्ण दौऱ्यावरच होतो आणि दरीचे प्रवाह दोन दोन तीन तीन किलोमीटर बदलून गेलेले आहेत सगळ्या शेत्या वाहून गेलेल्या आहेत खूप मोठ्या अडचणीमध्ये शेतकरी आहेत पिकांचं नुकसान आहेत पण जमिनीच राहिलेल्या नाही असे अनेक शेतकरी आहेत त्यामुळे मला वाटतं शासन त्याचा सकारात्मक निर्णय करेल आणि चांगली मदत त्यांनाही होईल कर्जमाफीचा कर्जमाफी करावी अशी मागणी मला वाटतं सगळ्या गोष्टीचे पंचनामे सुरू आहेत किती नुकसान आहे काय परिस्थिती आहे याचा सर्व विचार करून तो शासन या बाबतीमध्ये मान्य मुख्यमंत्री आहेत दोन उपमुख्यमंत्री मोदय हे या बाबतीमध्ये निर्णय करतात मुंबई महानगरपालिकेत महायुती एकत्र लढणार आहेत आणि पुण्यात राष्ट्रवादी स्वतंत्र लढणार आहे ठाण्यात भाजप राष्ट्रवादी एकत्र आहे मात्र शिंदेची शिवसेनेची वेगळी चूल आहे काय सांगणार मला या बाबतीमध्ये आपणच सांगतात कोणाची वेगळी चूल एकत्र स्वयंपाक ठरणार म्हणून पण अजून असं कुठेही ठरलेलं नाही पण आम्ही आधीच गोष्ट केलेली आहे सर्व तिघी नेत्यांनी की बाबा आम्ही मायुती मध्येच लढू काही फार अपराध परिस्थिती ये कुठे काही अडचण असेल तर मग त्यासाठी विचार केला जाईल पण आमची भूमिका हीच आहे की आम्हाला महायुती लढायचं आहे भावांनी आज पत्रकार परिषद घेतली मंत्री जयकुमार राहुल ने त्यांची जमीन बळकावल्याचा आरोप केलेला आहे बत्तीस एकर जमीन जी आहे धोंडाच्या मध्ये आरोप त्यांनी थेट त्यामुळे आणि त्यांच्या परिवारावर केल्या गो मला हे बघते माहितीने आपण सांगतो परिषद जमीन मंजूर याला रोष व्यक्त केलेला आहे की ते खरं एवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे आता शिपींनी सांगितलं कोर्टामध्ये दाखवलं त्यांचे सगळे पराक्रम दाखवलेले आहेत तरी पण मला असं वाटतं की शास्त्रीय भवन मध्ये आता काय बोलावं मी मला ते समजत नाही सुट्टी असं हा चांगलं आहे ना तो खडसे परिवाराला बदनाम करण्यासाठी राष्ट्रीय षडयंत्र होत असं त्यांनी म्हटलं आता मी काय याच्यावर या विषयावर मी काहीच बोलत नाही न बोललेलंच बरं या विषयावर केलेलं त्यांनी ड्रग्सचं सेवन केलेलं होतं की नाही त्याचा अहवाल प्रलंबित असल्याचा तो एक विषय होता पण मला वाटतं पोलिसांनी सांगितलंय त्यांना रेड हँड तिथे पकडलेला आहे मला पोलिसांनी सांगितलेलं आहे शिपींनी जे कोर्टामध्ये सांगितलेलं आहे सगळे पराक्रम त्यांचे काय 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 नाहीत आता समोर आणायचे का सगळ्यांचे पब्लिक करायचं का ते डॉक्युमेंट मला वाटतं हा सगळ्या न्यायप्रविष्ट विषय आहे मग भाऊ संजय राऊत यांनी एक भाकीत केलं आहे की दोन हजार एकोणतीस मध्ये राहुल गांधी यांचं सरकार आहे आता भाजपचं केंद्रात बहुमत नाहीये आताचे सरकार राहुल गांधीचे आले असते तर मत चोरी उड्या शक्यता नसतं कोण म्हंटलं संजय राऊत जाऊ द्या म्हणजे काय बोलायचं त्याच्याबद्दल काय बोलावं माणसाला काहीच काम नाही सकाळपासूनच काहीतरी बोलत राहतात तो बोलत राहतात त्यांना बोलू द्या त्यांच्याकडे आता काही लक्ष देत नाही सिरियस घेते बरोबर आहे आता त्यांना नाटकं जमतील बरोबर सगळे अडीच वर्ष आपण सरकारमध्ये असताना आपण काय काय पराक्रम केले आपण आपल्या लोकांनी हे माहित आपण ज्यावेळेला अशा भागामध्ये पाणी दौरा केला त्यावेळेला आपण ग्रेड कार्पेट म्हणजे गाडीच्या खाली उतरल्याबरोबर कार्पेट चिप्सात पाय भरायला नको पाण्यात पाय भरायला नको साहेबांचे बूट ओले व्हायला नको म्हणून आपण काय काय केलं हे दिसतंय सगळं समोर कोरोनासारख्या आजारामध्ये आपण काय केलं खिचडीमध्ये काय खाल्लं तर मेलेल्या माणसाच्या प्रेतावरच म्हणजे अक्षरशः लोणी म्हणतात तसा प्रकार त्यांनी केला तर प्रेत गुंडाच्या बॅग मध्ये किती मोठा भ्रष्टाचार झाला ते सगळं लोकांसमोर आहे ना म्हणजे आपण सत्तेत असताना कसं वागलो काय केलं काय शेतकऱ्यांना मदत केली घरातल्या बाहेर लोकं मरत असताना आपण कधी पडलो नाही आणि आता तुम्हाला कसं काय एवढं पुतळ मावशीचं प्रेम आहे आता हात जोडून पाया पडून आता उद्यापासून पाया पडतील ते कारण हे सगळे नाटक आहेत दो दो नाटक चाललेलं आहे त्यांचं आहे बाकी मग जळगाव जिल्ह्यामध्ये असं नाही पंचनामे गेलेले आहेत ते तात्काळ मंजूर करायचे ठरलेलं आहे आणि आम्ही लगेच तात्काळ एका दिवसामध्ये त्यांना त्या ठिकाणी मंजुरी देतोय आणि जी मदत असेल ती भाऊ जालन्याला जे आहे ते हो तो तो दे बारा दिवसापासून दीपक बोराडे यांचं उपोषण सुरू आहे या ठिकाणी समाज बांधव दे। निवेदन देण्यासाठी सुद्धा देखील तर शासनाचे दे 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 प्रतिनिधी त्यांच्यापर्यंत अद्याप पोहचलेले दीपक बोराडे हे जवळपास अकरा दिवस झाले उपोटाला त्या ठिकाणी बसलेले आहेत खूप दिवस झाले खरं म्हणजे आम्ही संपर्कात आहोत मी स्वतः दोन तीनदा फोनवर बोललो आहे कालही माझं बोलणं झालंय आणि मला असं वाटतं की मी मला मुख्यमंत्री महोदयाने निर्देश दिले आहेत थोड्याच वेळामध्ये साहेब इथून धुळ्याला जातील धुळ्याचा कार्यक्रम आवश्यक होता मला जाणं तिथे जरुरी होतं पण तो कार्यक्रम सोडून मी आता जालन्याला निघालेलो आहे मी त्यांचीच भेट घेणार आहे त्यांना विनंती करणार उपोषण सोडण्याबाबत भाऊ जसं शेतीचं नुकसान झालंय तसं अनेक ठिकाणी पशुधनही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय शेतकऱ्यांची अशी मागणी की पशुधनाचं सरकार सगळे निकष आहेत आपल्या तालुक्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप जनावर त्या ठिकाणी वाहून गेलेत पाचोरा तालुक्यात पहा भडगावला पहा इकडे आपल्याकडे मागच्या पावसामध्ये शिंदाडला आहेत ती संख्या सुद्धा हजारामध्ये गाय म्हशी बकऱ्या मिळून एनडीआरएफच्या निकषानुसार त्यांना सगळी मदत त्या ठिकाणी मिळणार आहे गायींना वेगळे पैसे आहेत म्हशींना वेगळे आहेत बकऱ्यांना आहेत कोंबड्यांना आहेत मला वाटतं सगळ्यांना ही मदत वेळेवर केली जाईल धन्यवाद